नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बनवणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस. चला तर मग सुरू करूया. क्लिअर कट बघायला मिळते मार्केट जे आहे, ठीक आहे, ऑल टाइम हाय, नवीन हाय जो आहे हा निफ्टीने बनवलेला आहे. ठीक आहे, तो जवळपास आता 22,200 पर्यंत मार्केट, परत एक 22,100 म्हणजे ज्या लेवलच्या आसपास आधीचा ऑल टाइम हाय होता त्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न निफ्टी करते, हे लक्षात असू द्या. आता इथून सेलिंग येत असेल तर डेफिनेटली आपल्याला समजेल, पण माझ्या मते मला असं वाटत नाही इथून आता सेलिंग येईल, आपल्याला बघायला मिळेल, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, याच्या पाठची कारणं पण आपण डिस्कस करणार आहोत, का याच्या पाठी आपल्याला सेलिंग बघायला मिळणार नाही आहे आता. ठीक आहे, सर्वात प्रथम एक गोष्ट बघायला मिळते की आजच्या दिवसाची कॅन्डल जी आहे हे जवळपास इनडिसिजन टाईप झालेली आहे, हे लक्षात असू दे. म्हणजे जवळपास एक चांगली बुलिश असते तर विषय वेगळा, पण आजच्या दिवसाची कॅन्डल एक इनडिसिजन बघायला मिळते, हे लक्षात घ्या. त्यानंतर एक थोडीफार पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की आपण म्हणू शकतो होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या कॅन्डलचा लो महत्त्वाचा आहे आणि आजच्या कॅन्डलचा हाय महत्त्वाचा आहे, हे लक्षात असू द्या. जर उद्या गॅप अप मार्केट ओपन झालं आणि 22,200 वरती टिकलं तर मुवमेंट चांगली एक्सपेक्टेड आहे, आपल्याला चांगली मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. आणि आता थोडंफार पुलबॅकमध्ये आलं मार्केट तर लक्षात घ्या, पुलबॅकमध्ये 22,000च्या 22,000 जवळपास चार लेवल म्हणजे जवळपास ही जी 22,000ची रेंज आहे ह्याच्या खाली होल्ड केलं तरच सेल करायचं, अन्यथा सेल करायचं नाहीये, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर सेल काय करायचं नाहीये, कारण लक्षात घ्या आता इथे क्लिअर कट बघा, ह्याच्या आधी सुद्धा मार्केट वरच्या ॲक्शन गेलं होतं, ठीक आहे, इथे सुद्धा गेलं होतं, इथे रिजेक्शन घेऊन खाली आलंय, पण इथे टिकण्याचा प्रयत्न करतोय. एक जवळपास हा जो एक पॅच होता आधीचा त्याच्यावरती आज होल्ड ती लेवल आज तोडून डेफिनेटली वरती टिकण्याचा प्रयत्न केला होता, पण आज जवळपास आपल्याला टिकण्याचा प्रयत्न म्हणजे 22,100च्या आसपास क्लोजिंग देणं म्हणजे होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. कुठे, ह्या रेंजच्यावर, ह्या रेंजच्या वरती. ठीक आहे, म्हणजे जवळपास हा ऑल टाइम हाय जी आहे त्याच्यावरती जर सेलिंग आली सरळ खाली तर डेफिनेटली 22,000च्या खाली कुठेतरी सेल करू शकतो. सेलिंग म्हणजे ती सेलिंग असू शकत नाही, आपण म्हणू शकतो पुल बॅक आला, थोडाफार रिजेक्शन खाली आले, मग परत लेवल तोडायला जाऊ शकतं मार्केट. पण आता जर साईडवेज ओपन झालं आणि एक्सपेक्ट ह्या हाय आणि लोच्या मध्ये जर मार्केट ओपन झालं तर डेफिनेटली एक चांगली व्यवस्थित जवळपास कुठे इथे व्यवस्थित एक चांगली कॅन्डल बनणं गरजेचं आहे. जर या कॅन्डलचा हाय पुढची कॅन्डल म्हणजे उद्या जर अशी कॅन्डल बनली, छोटी कॅन्डल आतमध्ये म्हणू शकतो थोडाफार पॉज आहे, मग डेफिनेटली बाईंग रिझ्यूम होऊ शकते. किंवा जर डायरेक्ट गॅप अप मार्केट झालं 22,200च्या वरती होल्ड केलं तर बिंदास बाय करा, किंवा पहिल्या 15 मिनिटात टिकलं तर आरामात मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. इथून थेट आपण जाऊया 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर मी काय म्हणतो तुम्हाला समजते बघा, ह्या लेवलच्या वरती होल्ड केलेलं आहे, कुठे इथे हे क्लिअरली बघायला मिळते. त्यानंतर एक स्विंग लो जर मार्क करायचा असेल तर हा एक मार्क करूया. ठीक आहे, इथून मार्केट खाली येताना लेवल जर म्हटलं तर ही एक लेवल एक छोटीशी बघायला मिळते, हे लक्षात घ्या. त्यानंतर ह्याच्या खाली मार्केट आलं तर ही एक लेवल आहे, ती म्हणजे 21,968च्या आसपासची. आता खालच्या लेवल्स काढण्यात माझ्या मते काही अर्थ आपल्याला एवढा वाटत नाही. त्यानंतर वरच्या सुद्धा लेवल्स काढायचे टार्गेट आपण सेट करू शकतो. 22,250चं टार्गेट आहे, त्याच्यावरती 22,300चं टार्गेट आहे, त्याच्यावरती 22,350चं टार्गेट आहे. छोटे मोठे लेवल्स आपण ऍड करून घेऊया.
त्यानंतर ट्रेंड लाईन कशी असणार आहे? ट्रेंड लाईन जी आहे आपली ही एक व्यवस्थित बुलिशच असणार. जवळपास 2-3 दिवसात जर बघितलात कसं आहे व्यवस्थित म्हटलं तर एक ह्या लेवलच्या आसपास आपण काढू शकतो एक चांगली बुलिश ट्रेंड लाईन. त्याचबरोबर मार्केट 22,100 ते 22,200 या 100 पॉईंटमध्ये ओपन झालं तर डेफिनेटली ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे, हे लक्षात घ्या. नो ट्रेडिंग झोन काय होती, कालचा लेवल बघू शकतात. मार्केट जेव्हा हे इथून खाली आलं होतं म्हटलं होतं ही नो ट्रेडिंग झोन आहे, इथे बाय सेल काही करायचं नव्हतं. पण त्याच्यानंतर मार्केट थोडंफार सपोर्ट घेऊन जेव्हा बाउन्स बॅक झालं, जेव्हा ही लेवल तोडत असेल नो ट्रेडिंग झोनच्या वरती टिकत होतं तेव्हा डेफिनेटली जर कॉल बाय केला असतं तर हे टार्गेट तुम्हाला बघायला आरामात मिळालं असतं. त्यानंतर लक्षात घ्या मार्केट ह्या रेंजमध्ये ओपन झालं, इथून वरच्या जात असेल तर डेफिनेटली सीई तुम्ही बाय करायचा विचार करू शकता. सीई म्हणजे कॉल ऑप्शन, सीई म्हणजे कॉल ऑप्शन, हे लक्षात घ्या. किंवा फ्युचर बाय करायचा विचार करू शकता, हे लक्षात घ्या. टार्गेट पहिला 22,250 22,300 घेण्याचा प्रयत्न करू शकता. गॅप अप मार्केट ओपन झाला, आता गॅप अप म्हणजे जवळपास काय, just a second, market gap open झालं तर गॅप अप म्हणजे काय, जवळपास 50-100 पॉईंट जर गॅप अप झाला तर लक्षात घ्या, जर 50 पॉईंट इथपर्यंत गॅप अप झालं तर पहिली कॅन्डल पॉझिटिव्ह असेल तर बिंदास आहे तोडून त्याच कॅन्डलमध्ये ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. पहिले हे टार्गेट्स घेण्याचा प्रयत्न करा, जवळपास 40-50 पॉईंट तरी आरामात वरच्या एका फ्लोमध्ये बघायला मिळू शकतात. पण थोडंफार खाली आली कॅन्डल तर डेफिनेटली थोडं ह्या रेंजच्या आसपास सपोर्ट घेऊन मग कसं प्राइस ॲक्शन बनते ते बघा. म्हणजे जवळपास आज कसं प्राइस ॲक्शन म्हणलं, गॅप ओपन झालं, थोडंफार खाली आलं, सपोर्ट घेतला आणि मग हळूहळू हे बाउन्स बॅक जाऊन वरच्या दिशेने गेलं मार्केट. या लेवलला प्राइस ॲक्शन कशी बनते ही लक्षात असणं गरजेचं आहे. पण डेफिनेटली जर पुलबॅकमध्ये ट्रेड घ्यायचं असेल तर इथून खाली जर आलं मार्केट तर ह्याच्या खाली कुठेतरी पुट बाय करून एक स्कॅल्पिंग ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता. 22,065 ही एक लेवल घेण्याचा प्रयत्न करू, ह्याच्या खाली आलं तर डेफिनेटली ही जी एक चांगली सपोर्ट रेंज आहे ती म्हणजे 22,000ची असते, ही 22,000ची लेवल. समजलंय का सांगा? क्लिअर कट निफ्टीचा अनालिसिस. निफ्टीच्या नंतर आपण उडी मारतो थेट बँक निफ्टीकडे. Bank Nifty on the other hand काय लेवल तोडलेलीच नाही, मग जवळपास आपण म्हणतो ह्याच रेंजमध्ये ट्रेड आपल्याला बघायला मिळतोय. ठीक आहे, सो बँक निफ्टीचा सेटअप आहे तसाच आपण ठेवायचा, फक्त काही याच्यामध्ये गडबड करायची नाही आहे, तसंच जो आहे आपला बँक निफ्टीचा सेटअप आपण ठेवायचा आहे. फक्त इथून जी ट्रेंड लाईन आहे ती ह्या रेंजच्या आसपास आपल्याला थोडंफार इथे पुश करायचे, हे लक्षात असू दे. त्याचबरोबर मार्केट साईडवेजच आहे. सो आता बँक निफ्टीमध्ये ट्रेड कसा होईल, बँक निफ्टीवरती लक्षात घ्या लेवल ही आहे, म्हणजे टिकलं तर 46,700 वरती टिकलं तर डेफिनेटली तुम्ही कॉल बाय करण्याचा प्रयत्न करा. हे टार्गेट पहिले घ्या 46,900 किंवा 47,000 किंवा त्याच्यावरती 47,100 47,200 पर्यंत मुवमेंट तुम्हाला बघणं गरजेचं आहे किंवा ती लेवल आरामात तुम्हाला बघायला मिळू शकतं. त्याचबरोबर मार्केट इथून जर खाली आलं तर लक्षात घ्या लगेच पुट बाय करायचा प्रयत्न करा किंवा ह्या रेंजमध्ये ट्रेड घेण्याचा अवॉइडच करा तुम्ही निफ्टी बँकसाठी, हे लक्षात घ्या. खास करून 5 मिनिटं 15 मिनिटाच्या इंट्राडेच्या टाइम फ्रेमवरती इथून खाली आलं तर पुट जे आहे ते 46,300च्या खाली टिकलंच तरच करा, अन्यथा करायचा प्रयत्न बाय करायचा प्रयत्न करू नका, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सिम्पल अनालिसिस निफ्टीच्या पाठोपाठ बँक निफ्टीचा, काही त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेटेड नाहीये. थोडक्यात काय, साईडवेज मार्केट आणि साईडवेज मार्केटला कसं 2 दिवस साईडवेज असेल तर डेफिनेटली ब्रेकआउटला ट्रेड करणं एक थोडीफार मजा असते, पण टिकलं तरच मोमेंटम चांगली आपल्याला बघायला मिळू शकते. स्टॉककडे वळतोय आपण, HCL technologies बघूया काय झालंय. HCL take जर तुम्ही बघितलात जवळपास काही दिवस एका रेंजमध्ये ट्रेड होताना बघायला मिळतोय. ठीक आहे, हा स्टॉक जर टिकला 1683च्या वरती टिकला तर बिंदास बाय करू शकता. 1675च्या आसपास स्टॉप लॉस वरच्या 1:1 1:1.5 आरामात टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. डिक्सॉन टेक्नॉलॉजी, आज डिक्सॉनने काय मुवमेंट दिली आहे, काय मुवमेंट दिली, मस्त मुवमेंट दिली आहे डिक्सॉनने आज. सो जस्ट अ सेकंड, माझ्यामध्ये काहीतरी इंटरनेटचा थोडाफार प्रॉब्लेम असावा त्यामुळे हे असं होत असेल. Okay, just a second. Okay, आजची मुवमेंट बघा डिक्सॉनची, म्हणजे जवळपास काय एंड स्ट्रॅटेजी जवळपास या लेवलच्या आसपास ब्रेकआउट कसं टिकलंय बघा. चांगली मोठी म्हणजे जवळपास 6400 कोटी आणि 6700 कोटी मुवमेंट जी आहे ही दणदणीत बघायला मिळाली. काय मिळाले, दणदणीत मोमेंटम डिक्सॉनमध्ये आपल्याला बघायला मिळाली, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता उद्याचा स्ट्रॅटेजी सेटअप काय, ऑल्ट ही जर रेंज आहे मोठी ऑल टाइम हायच्या आसपास ही लेवल तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे डिक्सॉन. उद्या जर गॅप अप ओपन झाला डिक्सॉन तर डेफिनेटली बाय करू शकतो. बाईंगची रेंज कोणती आहे, 6841च्या वरती टिकला तर बाय करा, 7000च्या आसपास टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा, स्टॉप लॉस आधीच्या स्विंग लोच्या आसपास होण्याचा प्रयत्न करा. हे लक्षात घ्या, मुवमेंट चांगली जी आहे आपल्याला बघायला मिळू शकते. ठीक आहे, त्याचबरोबर steel authority of India, ठीक आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला डेफिनेटली मार्केट थोडंफार काय ह्या सेलिंग नंतर हा पुल बॅक आहे, ह्या सेलिंग नंतर काय हा पुल बॅक आहे. सो आता बाईंग सेलिंगचे दोन्ही लेवलला लेवल पडतात बघा. सेल करायचं असेल तर 124.85च्या खाली ठीक, 85च्या खाली टिकला तरच आपण सेल करण्याचा प्रयत्न करू शकतो. पण बाईंगची रेंज आहे इंट्राडेसाठी जर म्हटलं तर 132.40 वरती टिकलं तरच आपण बाय करण्याचा प्रयत्न करा ह्या स्टॉकमध्ये. त्याचबरोबर कोफॉर्ज ही सुद्धा एक चांगली कंपनी आहे, मोठी कंपनी आहे. जस्ट अ सेकंड, माझ्या मते इंटरनेटचा काही प्रॉब्लेम आहे का? Okay, just a second. Coforge काय करतोय, माझ्या मते इंटरनेटचा काहीतरी प्रॉब्लेम असावा. नाही, ओके, जस्ट अ सेकंड आला तो पण पटकन अनालिसिस करून घ्या. कोफर्जचा विचार केला, हा सुद्धा थोडाफार लेवल तोडण्याचा प्रयत्न करतोय, रेंज ही आहे, ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न करतोय कोफर्ज असं म्हटलं तर. ठीक आहे, त्याचबरोबर जर टिकलं तर डेफिनेटली बाय करा. बाईंगची रेंज 6850 म्हणजे ही वरची लेवल आहे, ह्याच्यावरती टिकला तर बिंदास बाय करा. वरच्या 1:1 1:1.5 आरामात टार्गेट बघायला मिळू शकतो. समजलाय का निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुमची मी रजा घेतोय, धन्यवाद.